तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तीन साप रेस्क्यू केलेले होते. ते तीन साप रेस्क्यू केले, त्यांना आपण फॉरेस्ट एरियामध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे. इथं निसर्गाच्या आव्याढव्या जंगलामध्ये आपण सोडण्यासाठी आलेलो होते. तर तुम्ही पहिला साप बघू शकतात. आपण जे भारतामध्ये आढळणारे, सर्वत्र आढळणारे साप आहे आपल्याकडे जे आढळतात. तर आपल्याकडे इकडं जो कोबरा साप, तुम्ही इंडियन स्पेक्टिकल कोबरा, आपल्याकडं नाग नावाने या सापाला ओळखलं जातं. तर तुम्ही बघू शकतात, नागाला आपण बाहेर काढू आणि इथं निसर्गाच्या, तर ह्या नागामध्ये तर न्यूरोटॉक्सिन व्हेनम आढळत असतं का, ज्यावेळेस स साप चावतो तो त्यावेळेस आपल्या मज्जसंधीवर अटॅक होतो त्याचा. तर स्नेक बाईट कधी कधी होतो? जास्त प्रमाणात शेतीच्या भागात किंवा का अडअडचणीच्या ठिकाणी आपण न अडगळत ठिकाणी आपण हात घालतो ना, त्यावेळेस स्नेक बाईट, काय की त्यावेळेस तिथं स्नेक बसेला आहे, साप बसलेला आहे का नाही हे आपल्याला माहीत नसतं आणि ते त्यावेळेसच काम करताना तो स्नेक बाईट होतो. तर तुम्ही नाग बघू शकतात. आपण नागाला इथं पर्यावरणाच्या दिशेने सोडण्यासाठी आलो होतो. तर हा कोबरा जातीतला, विषारी वर्गातला नाग जातीतला सापाला आपण इथं निसर्गाच्या साधिन्यात सोडलेला आहे. तर नाग जास्त प्रमाणामध्ये मानववस्तीमध्ये यायचं कारण का का मानववस्तीमध्ये जास्त प्रमाणात उंदीर, बेडूक, जे भक्ष्य असतं तर काय की ते खाण्यासाठी येत असतो. त्यावेळेस तो भटकत भटकत जर का एखादा उंदीर घरात चालला असला तर त्या उंदराच्या पाठोपाठ तो येत असतो, घरामध्ये शिरतो आणि आपण त्यावेळेस मग घरामध्ये साप निघाल्यानंतर सगळेजण भयभीत होतात. पण मग भयभीत कधी कोणी होऊ नका, कारण की ज्यावेळेस साप निघाला तर आपल्या परिसरात सर्पमित्र भरपूर आहे. प्रत्येक ठिकाणी सर्प जनजागृतीचे आमचे मित्र काम करत असतात, त्यांना तुम्ही कळवत जा. म्हणजे कोणाच्या इथे पण निघाला तर यूट्यूब चॅनलद्वारे माहिती भेटत असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सर्पमित्र अवेलेबल आहे, तर त्यांना तुम्ही फोन करत जा. म्हणजे ज्या त्या एरियामध्ये जिकडं तिकडं आढळत असतात. तर प्रत्येकाने साप निघल्यावर घाबरून जाऊ नका. साप दिसला तर त्याच्यावर लक्ष ठेवा, सर्पमित्र येऊस्तवर. तर मित्रांनो, आपण सकाळच्या वेळेस दोन मीटिंग परेड मीटिंग चालू असताना दोन साप आपल्याला भेटले होते. ते वेगवेगळ्या ठिकाणी एकाच जागी होते, पण त्यांनी पाहिले होते. ते मीटिंग चालू होती. मीटिंग शांत झाल्यानंतर आपण त्यांना रेस्क्यू केलं होतं का ते दोन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले होते. तर घोणस जाती ते आता थंडीच्या दिवसामध्ये हे साप जास्त प्रमाणात आढळत असतात. तर थंडीच्या दिवस आपण प्रत्येक ठिकाणी आव्हान करत असतो का का साप दिसला तर त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करू नका, नाही तर विनाकारण सर्पदंश होणार. आणि बहुतेक लोक ह्या सापांना बघितल्यावर डायरेक्ट म्हणतात का आमच्या इथं अजगर साप निघलेला आहे. तर बघू शकतात, आता या दोन्ही सापांना आपण निसर्गाच्या साधेने सोडलेलं आहे. तर एक निसर्गमुक्त होते आणि तिच्या पाठोपाठ दुसरी पण निसर्गमुक्त होती.
बिग साईज रसल वायपर होते. या रसल वायपरमध्ये हिमोटॉक्सिन नावाचं व्हेनम आढळत असतं. दोन्ही निसर्ग मुक्त झालेले आहेत. तर असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा आणि सापांपाशी जायचा प्रयत्न करू नका, नाही विनाकारण सर्पदंश होणार. आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आम्ही सांगत राहतो, कोणी पण आमच्या मित्रांचे किंवा आमच्या बघून साप पकडायचा प्रयत्न करू नका. काही साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण सापाबद्दल माहिती लागत असती, तर विनाकारण तुम्ही साप पकडायला जाशाल तर सर्पदंश होणार आणि त्याच्यामध्ये आपला जीव तुम्ही गमवून पण बसणार. तर असे काही प्रयत्न करून जाऊ नका कोणी पण विनाकारण, नाही तर मग जीवाला मोक्ष. धन्यवाद.